विकास कामात श्रेयवाद नको, हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक नगरसेवक शरद जंगटे. बोरगाव कसनाळ रस्ता पॅचवर्क कामास प्रारंभ. आमदार शशिकला जोल्ले व बेळगाव DDC बँकेचे अध्यक्ष माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी मंजूर केलेल्या कामाचे विरोधकांनी श्रेय घेऊ नये. विकास कामासाठी राजकारण न करता विरोधकांनी विकासाला प्राधान्य द्यावं. आमदार शशिकला जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नाने कसनाळ ते संकेश्वर पर्यंतचा रस्ता पॅचवर्कसाठी विशेष अनुदानातून 54 लाखाचा निधी मंजूर झाला आहे. पण या कामासाठी आपण निधी मंजूर केल्याचे विरोधक सांगत आहेत. हे पूर्णपणे चुकीचं आहे. पॅचवर्क कामास आजपासून सुरुवात होत असून ऊस हंगामानंतर लवकर या रस्त्याचं डांबरीकरण होणार आहे व डांबरीकरण लोकार्पण जोल्ले दाम्पत्याच्या उपस्थितीत होणार असल्याची माहिती हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक विद्यमान नगरसेवक शरद जंगटे यांनी दिली. बोरगाव कसनाळ रस्ता पॅचवर्क कामास नगरसेवक शरद जंगटे यांच्या हस्ते प्रारंभ करण्यात आला. ग्रामपंचायत माजी अध्यक्ष BK Mahajan म्हणाले, गेल्या काही महिन्यातच सदर रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. त्यामुळे शेतकरी, कामगार व विद्यार्थी वर्गाला नाहक त्रास होत होता. यावेळी विरोधक या रस्त्याकडे लक्ष दिले नाहीत. गेल्या काही दिवसामागे अधिकाऱ्यांना सोबत घेऊन रस्ता कामाची पाहणी केल्याचा गाजावाजा केला. पण आज जोल्ले दाम्पत्य आणि नगरसेवक शरद जंगटे यांच्या प्रयत्नामुळे पॅचवर्क कामास निधी मंजूर झाला आहे. तसेच या कामानंतर लवकरच रस्त्याचं डांबरीकरण होणार आहे. नागरिकांची दिशाभूल करणं ही विरोधकांची कामं आहेत. पण या दिशाभूलला नागरिकांनी बळी न पडता विकास कामांना जो माणूस प्राधान्य देत आहे अशा व्यक्तींच्या मागे खंबीरपणे उभे राहणं गरजेचं आहे, असं त्यांनी सांगितलं. यावेळी भाजप युवा नेते फिरोज अपराज, जितेंद्र भोजे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. राजशेखर हिरेमठ, माजी नगरसेवक अजित तेरदाळे, उत्तम कदम, राजू लटलटे, बबन रेंदाळे, जितेंद्र पाटील, फिरोज अपराज, अजित कांबळे, भरत कांबळे, आयुब मकानदार, भरमा कुडचे, भोपाल महाजन, भरत पाटील, बाहुबली पाटील, मुद्दान्ना हांडे, शेषू एदमाळे, भरत जंगटे, शंकर गुरव, महापती खोत, पिंटू देवीनकट्टी, राजू कुंभार, महादेव एदमाळे, महावीर चोकावे, रावसाहेब चोकावे यांच्यासह भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अजित कांबळे यांनी केलं. एन न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
कसनाळ रोड खडीकरण या रस्त्याला उपरी रेंदाळ MIDCला कामगार भरपूर जातात. त्यांचं एवढं म्हणजे रिप्लाय येत होतं की आणि इथली आमची भागातली पत्रकारसुद्धा 2-3 वेळा हे दिलं होतं की रोड एकदम परिस्थिती गंभीर आहे. रोड बरोबर झाला नाही, रोड डबरं पडल्यात. तर मी पत्रकारांनी एक विनंती करतो की त्यांनी आत्ता जे आज ओपनिंग केलं आहे, हे जे आमचे भागाचे आमदार सौ शशिकला अण्णासाहेब जोल्ले व DCC बँकेचे चेअरमन अण्णासाहेब जोल्ले यांचं या पेपरला त्यांनी सुद्धा आता हे व्यवस्थित काय केल्यात काय नाही हे सगळं द्यावं अशी एक विनंती आहे. जे चांगलं चांगलं पण द्यावं आणि वाईट पण काय आहे ते त्यांनी द्यावं.
माजी मंत्री आदरणीय जोल्लेवहिनी तसेच DCC बँकेचे अध्यक्ष, नूतन अध्यक्ष आदरणीय अण्णासाहेबांना त्यांनी ह्या कसनाळ ते बोरगाव रोड पॅचवर्कसाठी इथं 54 लाखाचा निधी मंजूर करून दिलेला आहे. तसंच इथल्या पुढच्या काळातसुद्धा आम्ही अण्णासनी आणि वहिनीसनी विनंती केली की ते खसनाळ रोडचं पॅचवर्क नुसतंच न होता ते डांबरीकरणसुद्धा झालं पाहिजे वहिनी, आणि लोकांनी नाहक त्रास व्हायला आहे. याच्याबद्दल वहिनीने सांगितलं की होता होईल तेवढं जास्त लवकरात लवकर प्रयत्न करून आम्ही ह्या डांबरीकरणाचा सुद्धा प्रयत्न करू म्हणून त्यांनी सांगितल्यात. आणि इथून पुढच्या काळात भरपूर निधी इथल्या बोरगावला आणि आपल्या खसनाळ रोडला आम्ही देणार आहेत. जरा वेट अँड वॉच म्हटल्यात, जरा लवकरात लवकर करावे अशी मी वहिनीसनी अण्णासनी विनंती करतो. आणि अनेक मला सांगायचं म्हणजे सरदाना आपला तर कीर्तिस्तंभ झाला आहे सरकारमध्ये. खरोखरच लय वाईट वाटतंय की सर्कल रुंदीकरणाचं कामसुद्धा पेंडिंग पडलं आहे, लय दिवस झालं पेंडिंग आहे. आणि तिथं आपण जैन समाजाचा कीर्तिस्तंभ म्हणजे अगदी मानाचा स्तंभ असतोय तो काय ते सुद्धा तिने उभा केल्यात, पण तिथं एवढं दुर्लक्ष व्हायला त्या स्तंभाकडं की आम्हाला सुद्धा बघायचं म्हणजे असं एवढा धुरळा बसला असतो की एवढं हे झालं आहे त्याचं की आम्हाला खरोखरच आमच्या दुसऱ्या समाजाला वाईट वाटायला की बाबा हे समाज काय करायला आहे, की त्या कीर्तिस्तंभाचं की नाही खरोखरच त्याला काहीतरी एक सोय करा जेणेकरून त्याच्यावर धुळा बसू नये, त्याच्यावर काहीतरी एक फवाऱ्याचा कारंजी असल्या पद्धतीनं दररोजचं त्या फवारा व्हावं त्या कीर्तिस्तंभाला, काय ह्याकडे जरा जैन समाजाने बी लक्ष द्यावं अशी कळकळीची विनंती करतो जैन समाजाला.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.